हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दीपक ज्योती परब्रह्मा, दीपक ज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम, संध्या दीप नमोस्तुते. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो मित्रांनो बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने, वर्षा ऋतू आषाढ मास कृष्ण पक्ष. यंदाच्या दीप अमावस्या निमित्त करावयाची दीपपूजा. आपले जीवन पंचमहाभूतांनी व्याप्त आहे मित्रांनो. पृथ्वी तलावावरील एक बुद्धिमान प्राणी म्हणून यांची पूजा करणे आपले कर्तव्य ठरते. आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी या पाच महाभूतांपैकी आज अग्निदेवतेची पूजा करणे आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेले. यालाच आपण दीप अमावस्या म्हणतो. तसे तर यज्ञ कर्मकांडालाच अग्निदेवतेची पूजा म्हटले आहे, कारण त्यात विधी विधान आहे, महत्वाचे कडक नियम आहेत. असो मित्रांनो, पंच महायज्ञ यापैकी एक ऋषीयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ, भूतयज्ञ आणि मनुष्ययज्ञ हे पाच प्रकारचे महायज्ञ सांगितलेले आहेत. पंचबली यामध्ये गाय, कुत्रा, कावळा, भिकारी आणि किडामुंगी यांना यांचं खाद्य आपल्याला द्यायला हवं. हिरण्यदान, ब्राह्मण देवतेला सूर्यास्तापूर्वी विधिवत अन्न, वस्त्र, जानवे जोड व दक्षिणा देवे. तोपर्यंत दान करत्याने उपवास करणे. पितृतर्पण, आपल्या पितरांना विधिवत पाणी पाजणे. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मंगल्याचे एक प्रतीक आहे मित्रांनो. सर्व घर स्वच्छ करा. सूर्योदयापूर्वी घरच्या घरी गंगा स्नान करा. सोळे नेसून पंचगव्य व गंगा जलाने सर्व घर पवित्र करा. पितरसेवा करा, पठन व हवन करा. पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना अर्घ्य द्या. सूर्योदय सूर्य देवतेला गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. देवघर स्वच्छ करा. देवतावरील सर्व निमा निर्माल्य काढा. नेहमीप्रमाणे विधिवत देवपूजा करा. आपल्या पितरांना विधिवत जलतर्पण करा.
यानंतर मित्रांनो, शक्य असता आपल्या पितरांचे पिंडदान युक्त वा पिंडदान रहित श्राद्धक्रम आपण करू शकता. सायंकाळी देवघरा शेजारी धुवून स्वच्छ केलेला मोठा पाट वा चौरंग ठेवा. या भोवती रंगीत ओल्या खडूने रांगोळी काढा. घासून पुसून स्वच्छ केलेले घरातील सर्व दिवे निरांजन समया पंत्या पाटावर ठेवा. गोड कणकेचे पाच दिवे देखील पाटावर ठेवा. एक कणकेचा दिवा तुपाचा दिवासमोर ठेवा. बाकी सर्व दिव्या तीळ तेल टाका. सर्व दिवे पेटून दिव्यांची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. दूध साखरेचा नैवेद्य विधिवत दाखवा. सर्व अग्निदेवता स्वरूप दीपदेवतांना नमस्कार करा. सर्व दीपदेवतांना उद्देशून खालीलप्रमाणे प्रार्थना करा. दीप सूर्याग्नी रूपस्थम तेजसाम तेज उत्तमम गृहान मत्कृताम पूजाम सर्व काम प्रदो भव. हे दीपदेवता, तू सूर्य आणि अग्नीचे रूप आहेस. सर्व तेजांमध्ये तुझ्याकडे सर्वोत्तम तेज आहे. कृपया माझी ही यंदाची दीप अमावस्या निमित्त विधिवत पूजा स्वीकार कर आणि माझ्या सर्व धर्म मान्य अशा इच्छा पूर्ण कर. असे कर्मकांड केल्याने आपणाला आरोग्य आणि दीर्घायुष्य तसेच धनाची प्राप्ती होते मित्रांनो. यानंतर दीप अमावस्या मागची कथा पठन व श्रवण करण्यास सांगितले आहे. जवळपासच्या पिंपळ वृक्षाजवळ जाऊन त्यांची पंचोपचार पूजा अर्घ देऊन विधिवत करा. या त्रिशक्तींचा वास असतो. पूजेनंतर खालील प्रार्थना म्हणावी मित्रांनो. अधिराजा महाराजा वनराज वनस्पती इष्टदर्शनम इष्टानम शत्रूंनाम च पराभवम मूले तु प ब्रह्मरूपाय मध्ये तु मध्य विष्णुरूपिणः अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. अशा प्रकारे प्रार्थना करून आपल्याला ही पूजा या ठिकाणी संपवायची मित्रांनो. तर अशा प्रकारे आजच्या या अमावस्या संबंधीचा काही पूजाविधी आहे, नियम आहेत ते मी आपणास सांगितले आहेत मित्रांनो. त्याप्रमाणे आपण आपले धर्माचरण करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपल्याला काही ना काही पुण्याचा वाटा आपल्या नावावर जमा करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अमावस्या संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.